नमस्कार, मी यशवंत उर्फ गणेश निवृत्ती दानाने. मी मौजे लोणंद नगरपंचायत लोणंद कार्यक्षेत्रातला रहिवासी आहे. लोणंद नगरपंचायत लोणंद ज्या दिवशी स्थापन झाली त्या दिवसापासून आज तागायत जेवढा काही लोकशाहीर अण्णाभाऊ साठे दलित वस्ती सुधार योजनेसाठी जो निधी आलेला आहे तो निधी म्हणजे नगरपंचायतीच्या माध्यमातून, संबंधित प्रशासनाच्या माध्यमातून चुकीच्या पद्धतीनं ठराव पास करून सदरचा निधी इतरत्र हस्तांतर केलेला आहे. म्हणजे माननीय जिल्हाधिकारी साहेब असतील, महाराष्ट्र शासन असेल, यांच्या ज्या गाईडलाईन्स आहेत, म्हणजे ज्या काही अटीशर्ती आहेत त्या अटीशर्तीचं उल्लंघन करून चुकीच्या पद्धतीने ह्याने ठराव पास करून आहे ना सदर जो निधी आहे तो लोणंदच्या प्रत्येक प्रभागामध्ये वापरण्यात आलेला आहे. या भ्रष्ट कामकाजाची चौकशी आणि संबंधितांवर ॲट्रॉसिटी अंतर्गत गुन्हा दाखल करावा. तसेच जे नगरपंचायत स्थापन झाल्यापासून आज तागायत म्हणजे गेल्या 10 वर्षापासून एकाच आस्थापनेत एकाच पदावर कार्यरत जे अधिकारी कर्मचारी आहेत त्यांच्या तात्काळ विभागाबाहेर बदल्या करण्यासाठी मी मौजे लोणंदमधून आज जिल्हाधिकारी कार्यालय सातारा या ठिकाणी आमरण उपोषण 2 दिवसीय आणि तसेच 1 तारखेला म्हणजेच 1 ऑक्टोबर 2025 रोजी निरादत्त घाट निरा या ठिकाणी जलसमाधी आंदोलन करण्याबाबत मी माननीय जिल्हाधिकारी साहेबांना एक पत्रव्यवहारसुद्धा केले होते. त्या अनुषंगानं आज आमरण उपोषण मी या ठिकाणी बसलेलो आहे. संबंधित प्रशासनाकडे उद्याचाच केवळ दिवस अवधी म्हणून उपलब्ध आहे, तर त्या अवधीच्या माध्यमातून त्यांनी संबंधित नगरपंचायत लोणंद यांच्या भ्रष्ट कामकाजाची चौकशी करावी, तसेच संबंधित कर्मचारी अधिकारी यांच्या तात्काळ बाहेर विभागाबाहेर बदल्या करण्यात याव्या. याबाबत मी माननीय जिल्हा प्रशासनाला या व्हिडिओच्या माध्यमातून आणि आपल्या माध्यमातून निवेदन देत आहे. तरी संबंधित जिल्हाधिकारी साहेबांनी संबंधित प्रकरणावरती तात्काळ चौकशी करून मला लेखी आश्वासन द्यावं, अन्यथा 1 तारखेला मी निरादत्त घाटामध्ये जलसमाधी आंदोलन करत आहे. या सर्वस्वी जबाबदार जिल्हाधिकारी प्रशासन, नगरपंचायत प्रशासन सर्वस्वी जबाबदार राहतील. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.